नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी Breaking News म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या दोन मागणी मान्य. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. सोमवारपासून महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू झाले आहे. सोमवारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान भवनामधील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हार घालून त्यांना अभिनंदन केले. मुख्यमंत्र्यांसमेत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील शिवरायांच्या पुतळ्याला हार घालून अभिनंदन केले होते. दरम्यान या पावसाळी अधिवेशनात सरकारकडून विविध निर्णय घेतले जातील अशी आशा आहे. राजधानी मुंबई येथे सुरू असणाऱ्या या पावसाळी अधिवेशनात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या दोन प्रलंबित मागण्या पूर्ण होतील अशी आशा सरकारी कर्मचाऱ्यांना आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या या दोन प्रलंबित मागण्या पूर्ण होणार. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्यात महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला होता. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता मार्च महिन्यात दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला आणि ही वाढ जानेवारी पंचवीस पासून लागू करण्यात आली. दरम्यान केंद्राच्या निर्णयानंतर देशभरातील विविध राज्यांमधील राज्य कर्मचारी त्यांच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढविला. मात्र अजून महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढविलेला नाही. पण महाराष्ट्रातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता मात्र वाढवण्यात आला आहे. दरम्यान आता या पावसाळी अधिवेशनात महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता वाढेल अशी आशा व्यक्त करण्यात आली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढविला जाणार असून ही वाढ जानेवारीपासून लागू होईल. म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढवले जाणार. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अ, ब आणि क संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष इतके आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांचे ड संवर्गातील सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष एवढे आहे. त्यामुळे राज्य शासकीय सेवेत सर्वच कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष झाले पाहिजे अशी मागणी कर्मचाऱ्यांकडून उपस्थित केली जात आहे. महत्त्वाची बाब अशी आहे की गेल्या शिंदे सरकारच्या काळात या संदर्भात सरकार सकारात्मक असल्याची बातमी समोर आली होती. मात्र अजून याबाबत कोणतीच अधिकृत निर्णय झालेला नाही. त्यामुळे पावसाळी अधिवेशनात याबाबत निर्णय कधी होणार हे पाहणे उत्सुक ठरणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, करा आणि निश्चित नवनवीन अपडेटसाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.